र सर्वप्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा रवींद्र चव्हाण हे महायुतीतलेच आहेत आणि ते मला मोठ्या भावासारखे आहेत त्यांची इच्छा जर असेल आणि एकनाथजी शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब अजित पवार साहेब नारायण राणे साहेब नंतर इतर सर्व आमदार नितेश राणे शेखर निशम या सगळ्यांचा आढावा घेऊन तो निर्णय घेतला जाईल आणि मला असं वाटतं की रवी चव्हाण जरी उभे राहिले तरी मी त्यांचा प्रचार जोरा जोरात करत प्रसिद्धी काय आहे मिळण्याकरता खरंच मोफत प्रसिद्धी मिळणार नाही तर कशातच झाला असतं माझ शूटिंग यायला एक वाटत असे की दोस्त दोस्ती म्हणजे कुस्ती पण तुम्ही देखील इच्छुक आहात या लोकसभेसाठी पक्षानं जर तुम्हाला हे दिलं तिकीट दिलं तर तुमचं काय निर्णय शंभर टक्के निवडणुका हे बघा आज सिंधुदुर्गमध्ये राणेसाहेबांचं राणेसाहेबांचं निलेश राणेंचं नंतर नितेश राणेंचं रवींद्र चव्हाण साहेबांचं केसरकर साहेबांचं तसंच राजन देली साहेबांचं हे वर्चस्व आहेच त्याच्यामुळे त्यांना सोबत घेऊन तसंच त्यांना सोबत घेऊनच करावं लागेल आणि ते जे निर्णय घेतील वरिष्ठ हा निर्णय मला मान्य असेल शिवसेना आणि भाजपमध्ये लोकसभा आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ जो आहे त्याच्यामुळे रसिकेत सुरू झालेला आहे बिलकुल नाही आणि रसिकेत चालू असले तरी वरती बघणारे आहेत ना भावाप्रमाणेच आहे नाही झालं काय उद्या नाही झालं काय मी झालं काय हे कर काही फरक नाही या संदर्भात उद्या सांगून तुमचे बंधू आहे त्यांच्याशी काही चर्चा वगैरे काय झाली नाही काही चर्चा झाली पण आज एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो शेखर निकम साहेब याचं चिपळूण मतदारसंघावरती वर्चस्व आहे तसंच उदयकडे हा मतदारसंघ रत्नागिरीचा मतदारसंघ उदयचं वर्चस्व आहे लहानजा राजापूरमध्ये आपण डेव्हलप करूच जरी आज म तिथे कोणी आपला नेतृत्व नसलं तरी देवगडमध्ये नितेश राणेंचं वर्चस्व आहे नितेश राणे जोमाने काम करतात कुडा मालवणसाठी आणि ज केसरकर साहेब आणखी राजेंद्र सा साहेब या सगळ्यांचं पाठबळ जर असेल तर महाराष्ट्रात सर्वाधिक मतांनी सीट निवडून देतील आणि राणे राणेसाहेबांनी असं मला रवी चव्हाण साहेबांनी मला सांगितलेलं आहे रवींद्र चव्हाण यांना उमेदवार दिले तर तुम्ही त्यांचा प्रचार तो समज राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका